समाजात असे काही लोक आहेत जे लग्नानंतरही इतरांशी संबंध ठेवतात. अशा विवाहबाह्य संबंधातून मुलेही जन्माला येतात. मग हे मूल नक्की कोणाची जबाबदारी, असा प्रश्न उपस्थित होतो. या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. पत्नीच्या अवैध संबंधातून जन्माला आलेले मूल तिचेच असणार आणि त्या मुलाचा कायदेशीर वडील तिचा पतीच असणार, असे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय. मंगळवार दिनांक 28 जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात केरळमधील एका प्रकरणावर सुनावणी झाली. केरळमधील एका जोडप्याशी संबंधित हे प्रकरण विविध न्यायालयांमधून सर्वोच्च न्यायालयात पोहोचले. मुलाचा बाप असल्याचा आरोप असलेल्या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की कायदेशीर विवाहादरम्यान जन्मलेले मूल हे गर्भधारणेच्या वेळी एकत्र असलेल्या पालकांचे कायदेशीर मूल मानले जाईल. जर महिलेने दावा केला की मुलाचा जन्म दुसऱ्या पुरुषापासून झाला आहे, तरी ती महिला एका पुरुषाशी विवाहित असेल आणि ते एकमेकांच्या संपर्कात असतील, तेव्हा तिचा पतीच त्या महिलेच्या पोटी जन्मलेल्या मुलाचा कायदेशीर पिता मानला जाईल. इंडियन एव्हिडन्स ऍक्टच्या कलम 112 मध्ये अशी कायदेशीरता प्रदान केली आहे. एका विवाहित महिलेचे दुसऱ्या पुरुषाशी संबंध होते. 2001 मध्ये तिने एका मुलाला जन्म दिला. त्यानंतर 2006 मध्ये तिचा पतीशी घटस्फोट झाला. यानंतर तिने ज्या पुरुषाशी संबंधातून मूल जन्माला आले त्याचे नाव त्याचे वडील म्हणून नोंदवावे अशी विनंती कोचीन महापालिकेकडे केली. आपले त्याच्यासोबत अवैध संबंध असल्याचा युक्तिवाद तिने केला. मात्र पालिका अधिकाऱ्यांनी याला नकार दिला. यानंतर महिलेने 2007 मध्ये मुन्सिफ न्यायालयात दावा दाखल केला आणि ज्याच्यासोबत आपले अवैध संबंध होते तोच आपल्या मुलाचा खरा पिता असल्याचे जाहीर करण्याची मागणी केली. मुन्सिफ न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावली. यानंतर महिलेने केरळ उच्च न्यायालयात धाव घेतली. 2011 मध्ये केरळ उच्च न्यायालयाने सुद्धा ही याचिका फेटाळली. दोन्ही न्यायालयांनी संबंधित वेळी महिला आणि तिचा पती यांच्यात कायदेशीर विवाह असल्याचे मानले. दोन्ही न्यायालयांनी डीएनए चाचणीचे आदेश देण्यासही नकार दिला.